जम्मू काश्मीरमधील पहेलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या आतंकवादी हल्ल्याच्या विरोधार्थ आज शिवसेना व युवासेनेच्या वतीने ठाण्यातील टेंभी नाका परिसरातील सार्वजनिक शौचालयात जाऊन पाकिस्तानचा झेंडा व पोस्टर चिटकवण्यात आले. या दहशतवादी हल्ल्याचा आज निषेध करण्यात आला. तसेच जमिनीवरही झेंडा पोस्टर चिटकवण्यात आले, पायदळी तुडवण्यात आले. यावेळी युवासेनेचे अध्यक्ष नितीन लांडगे, टेंभी नाका शिवसेना शाखा प्रमुख निखिल बुडजुडे यांच्या नेतृत्वाखाली सदर आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये शिवसैनिक, युवासैनिक तसेच मुस्लिम कार्यकर्त्यांचा देखील सहभाग मोठ्या प्रमाणामध्ये होता. सदर आंदोलनाविषयी पत्रकारांशी बोलताना युवासेनेचे नितीन लांडगे व टेंभी नाका शिवसेना शाखा प्रमुख निखिल बुडजुडे यांनी याबाबतची अधिक माहिती देत तीव्र निषेध व्यक्त केला आहे.
हल्ला केलेला आहे. हे फक्त आणि फक्त हे आतंकवादीच करू शकतात. आमच्या धर्मात हे सगळं नाही आहे, असं नाही आहे. आमचा धर्म एक शांत आणि पीसचा धर्म.
प्रथमतः तर मी शिवसेनेतर्फे आणि युवासेनेतर्फे ज्या पहलगाममध्ये नागरिकांवर जो भ्याड हल्ला झाला त्यामध्ये मृत्युमुखी पावलेल्या नागरिकांना आमच्यातर्फे आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि तुम्ही तीव्र निषेध विषेध काय ना हो, ह्यांची लायकी जी आहे की जी आज दाखवण्याची त्यांना वेळ आलेली आहे की आज तुम्ही बघताय, काल आम्ही या आंदोलनाला सुरुवात केली. आम्ही काल ठाण्यातले जे रस्ते आहेत जिथे लोक थुंकतात, जिथे लोक समजा कोणाला उलटी आली असेल किंवा कोणाला इथे गुटखा समजा खाऊन कोण थुंकणार असेल तर आमच्या ठाण्यातले रस्ते खराब होऊ नये म्हणून आम्ही ठाण्यातल्या सर्व रस्त्यांवर पाकिस्तानचा झेंडा लावलाय. कारण त्यांची लायकी ही पायदान म्हणूनच आम्ही पहिल्यापासूनही मानत होतो आणि आता त्यांनी शिक्कामोर्तब केला की तुमची लायकी जी आहे तुम्ही समाजामध्ये वावरण्याच्या लायकीचे नाही आहात. आणि काल आम्ही म्हणाल्याप्रमाणे आम्ही आमचे अध्यक्ष युवा युवासेनेचे अध्यक्ष नितीन लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्यातले जेवढे शौचालय आहेत त्या शौचालयांच्या बाहेर आम्ही पाकिस्तानचा झेंडा लावलेला आहे. कारण की आमच्यामध्ये इकडे थोडंसं पायदान नव्हते, त्यामुळे आम्ही लोकांना आतमध्ये शौचालयात जाण्यामध्ये पाय खा बाहेर येण्यामध्ये पाय खराब नये म्हणून त्या शौचा झेंड्यावर पाय पुसून लोक आतमध्ये जातील आणि त्या शौ ज्यांना शौच बाथरूम करायची असेल त्या झेंड्यावर करतील, कारण की त्यांची लायकी ती आहे. त्यांना त्यांची पातळी दाखवण्यासाठी आज आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांचा पाकिस्तानचा आणि या आतंकवादी हल्ल्याचा जाहीरपणे निषेध करतो. तुम्ही की तुम्ही बघताय की भारतात जेव्हा आम्ही रस्त्यावर उतरतो तेव्हा इथे ना कोण हिंदू असतो ना कोण मुसलमान असतो, आम्ही सर्व एक भारतीय म्हणून आज रस्त्यावर उतरलेलो आहोत. आज तुम्ही बघता की आमचे सर्व मुस्लिम बांधवही ही या आंदोलनामध्ये जे आमच्याबरोबर सामील झाले होते त्यांनीही त्या पाकिस्तानच्या झेंड्याचा तेवढाच धिक्कार केला, तेवढाच अपमान केला की जेवढा आम्ही सगळ्या सर्वांनी मिळून केला.
मी सर्वप्रथम शिवसेना युवासेनातर्फे जे भारतीय नागरिक शहीद झालेले आहेत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो आणि पाकिस्ताननी जो भ्याड हल्ला करून आम्हा हिंदू मुस्लिम जी एकता आमची जी आहे ती त्याच्यात दुरावा निर्माणाचा प्रयत्न केलेला आहे, तो कुठेही सक्सेसफुल होऊ देणार नाही हा ठा ठाण आम्ही युवासेनेच्या मंडळीने इथे केलेला आहे. तुम्ही बघतायत आज हिंदूंबरोबर मुसलमान तरुणसुद्धा मोठ्या प्रमाणात ह्या आंदोलनामध्ये सामील झाले होते. आज बाथरूममध्ये, ठाणे शहरातल्या प्रत्येक बाथरूममध्ये आम्ही हे पाकिस्तानचे झेंडे लावत आहोत, जेणेकरून त्यांची लायकी, जसे माझे सहकारी आत्ताच बोलले की त्यांची लायकी काय आहे, आज त्यांच्या देशामध्ये एक साधी सुई त्यांना निर्माण करता येत नाही आणि तरीसुद्धा आपल्या देशावर ते वारंवार हल्ला करतात आणि हिंदू मुस्लिम एकतेमध्ये दुरावा निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु हा प्रयत्न आम्ही हाणून पाडलेला आहे आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जसे माझे सहकारी म्हणाले की आता निषेध आणि शांतता चर्चा ही कुठेतरी भारताने थांबवली पाहिजे आणि कुठेतरी एकदाच त्यांना त्यांची लायकी दाखवली पाहिजे आणि युद्ध पुकारून मोदीजींना आमची रिक्वेस्ट आहे सर्व तरुणांची की एकदाच युद्ध करून काही तो सोक्ष मोक्ष लावा आणि या पाकिस्तानचं जगाच्या नकाशावरून नाव मिटवून टाका, अशी आमच्या सगळ्या भारतीयांची भावना झालेली आहे.